हॅलो गाईज, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. हे बघा लेवलचं काम मागच्या वेळेस ज्यावेळेस आलतो त्यावेळेस जे सी बी आणि हे असं भिंत बांधलेली जेणेकरून तारेचं काम हे झालेलं दिसतं इकडं. हे बघा इकडं पण जे नाली आहे पाणी जाण्यासाठी मार्ग काढून दिलेला आहे. साईड साईडने सुद्धा व्यवस्थित पूर्ण क्लीन केलेलं आहे. इथं वेवल लेवल राहिली प्रॉपर करायची थोडी. जे इलेक्ट्रिक तारा जे लावले त्याचं काम भरपूर झालेलं दिसतंय पुढं. मी आत्ता आलो आहे गोरक्षनाथ टेकडी जे आहे तिथं आलतो आणि म्हणलो चला इथं दर्शन वगैरे घेतलं आम्ही. इकडं वरती टेकडी आहे आणि ही साईट आहे आपली वडवणी साईट. तर मी म्हणलं चला आलो तर मग तुम्हाला इथली पण अपडेट देतो. थोडंसं खाली जातो मी. अपडेट जर बघायला गेलं ना तर हे बघा लेवलचं काम मागच्या वेळेस ज्यावेळेस आलतो त्यावेळेस जे सी बी म्हणजे काम चालू होतं आणि इथं पण कोणच नाही असं काम करताना दिसत नाही, वर्कर कोणच नाही. काम जर बघितलं तर लेवलचं दिसतंय झालेलं काम, ट्रॅक पण बदललेला दिसतोय व्यवस्थित आणि लेवल पण दिसते दोन्ही साईडला. हे अशी शिडी लावली वरती जायला आणि हे बघा पूर्ण लेवल वगैरे केलेलं आहे. आणि हे असं भिंत बांधलेली जेणेकरून असं माती वगैरे खाली ढासळू नये, ह्याला एक प्रोटेक्ट म्हणून तिकडे पण ते केलं आहे. ट्रॅक बघा लेवलसुद्धा दोन्ही साईडने केलेले, ट्रॅक पण चेंज केलेला आहे. आणि खांब, ते खांब असंच कंटिन्यू काम झालेले आहे, घाट म्हणजे वडवणीपर्यंत खांब असे लावलेले आहेत. आणि तारेचं जे आहे ते घाटसावडीपर्यंत तारेचं जे काम झालेलं आहे ते कंप्लीट झालेलं आहे. घाटसावडीच्या पुढं काम नाही झालेलं. आणि ही अशी बघा जे ना जो नाला आहे ना त्याचं पण असं ही साईड करायची राहिली, बाकी तिथपर्यंत काम झालेलं दिसतंय. चला आता आपण जाऊ थोडंसं खाली आणि मग हे इथं बघा दिसतंय असं काम झालेलं ते बघा. इकडं पण लेवल दिसते केलेली, इथं बोर्ड लावलेला आरचा आणि अशी तारेचं काम हे झालेलं दिसतंय इकडं. आता हे कुठपर्यंत झालं सांगू शकत नाही, पण भरपूर असं पुढं झालेलं आहे. हे बघा असं एक काम झालेलं आहे इथं. हे बघा इकडं पण जे नाली आहे पाणी जाण्यासाठी मार्ग काढून दिलेला आहे साईडने. इथं थोडं करायचं राहिलं आहे आणि त्या साईडने पण सेम तेच राहिलं आहे. असं लेवलचं पण दिसतंय आता प्रॉपर, बघू शकता एकदम व्यवस्थित लेवल वगैरे केलेली. फक्त असं गवत वाढलं आहे. साईडने सुद्धा व्यवस्थित पूर्ण क्लीन केलेलं आहे.
इथून तिथून पूर्ण काम झालेलं दिसतंय तारेचं. एका स्टेशनवरती काम नाही झालेलं इलेक्ट्रिक तारेचं, ते म्हणजे घाटसावळीच्या, बाकीचं ऑलमोस्ट झालेलंच आहे. आणि जर आणखी बघितलं मागं तर मग जे आपलं इमामपूर रोड आहे तिथं पण तारेचं काम नाही झालं, तिथं पण खांबच लावलेलं. आणि बीड बीडच्या स्टेशनपुरतंच मर्यादित काम आहे. बीडच्या स्टेशनपासून ते आपलं इमामपूर रोड आहे त्या ते त्याच्या पुढं पण म्हणजे आपण थोडक्यात देऊ शकतो हे काम कुठपर्यंत झालं काय माहीत. जे वायबटवाडीचा ब्रिज आहे त्याच्या तिथपर्यंत झालं आहे म्हणायचं, ते तिथपर्यंत नाही झालं, त्याच्यानंतर पुढं असं काम झालेलं दिसतंय. आता हे आपण बघतोय वडवणीची साईट. आता आपण जाऊ परत बीड साईडला आणि तुम्हाला तिकडचं थोडंसं दाखवतो काय कसं काय झालेलं काय. आता आपण चाललो बीड साईडला. जसं की मध्ये खांब, जसं एक खा जे तुम्हाला इलेक्ट्रिक खांब दिसत ना की काही ठिकाणी गॅप आहे परत नंतर परत कंटिन्यू, तसं सेम आता जर बघायला गेलं तर खांब जे आहे इलेक्ट्रिक खांब बीड स्टेशनपासून ते कंटिन्यू आपलं हे वडवणी स्टेशनपर्यंत ए टू झेड खांब बसवले. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे तार, तर ते बीड स्टेशन पर्यंत तारेचं काम झालेलं आहे. आणि हे बघा इथं पण ट्रॅकचं वगैरे बसवले. बीड स्टेशनच्या पर्यंतच तारेचं काम झालेलं आहे इलेक्ट्रिक तारचं. त्याच्यानंतर तिथून जे गॅप आहे तर तो गॅप आहे आपला तिरुमाला कंपनीचा आहे वायबटवाडीचा ब्रिज, तिथपर्यंत गॅप आहे. त्याच्यानंतर परत तिथून कंटिन्यू म्हणजे तिथं तिथला पुढचा भरपूर पुढं गॅप आहे. त्याच्यानंतर मग हे असंच कंटिन्यू आहे ते घाटसावळीपर्यंत, घाटसावळीला परत गॅप आहे. आणि परत मग तिथून पुढं वडवणी स्टेशनचा पूर्ण एरिया जो आहे तो कवर केला इलेक्ट्रिकचा. आणि इकडे बघू शकता तुम्ही, इकडे पण सेम, फक्त इथं साईडनी बसवायचं राह हे करायचं राहिलं नालेचं काम थोडंसं. इथं वेवल लेवल राहिली प्रॉपर करायची थोडी, ट्रॅकची झालेली आहे. आणि इथं बघू शकता दोन्ही साईडनी लेवल केलेली, थोडंसं इथं राहिलं करायचं. तारेचं वगैरे प्रॉपर झालेलं आहे काम, खांबचं पण कंटिन्यू झाले, पुढे पण बोर्ड लावलेले. आणि आता हे ता हे जे इलेक्ट्रिक तारा जे लावलेले त्याचं काम इकडे ह्या साईडला कुठपर्यंत झालं ते नाही सांगू शकत, पण भरपूर झालेलं दिसतंय पुढं. त्या ब्रिजच्या पण पुढं दिसतंय काम झालेलं. म्हणजे मेन काम भरपूर झाले, नाल्याचं काम झालं आहे, खांबचं काम झालं आहे, ताऱ्याचं पण काम झालं आहे, लेवलचं पण काम झालं आहे आणि ट्रॅक पण बसवलं आहे. तर भरपूर असं काम झालेलं दिसतंय. मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस इथं कामच चालू होतं, पण आता ऑलमोस्ट सगळं झालेलं दिसतंय. आणि कुठल्या स्टेशनवरती वर्कर नाही तर म्हणजे काम बंद आहे सगळे, at to A to Z स्टेशनवरती काम बंद आहे सगळ्या स्टेशनवरती, असं कुठल्या स्टेशनवर असं नाही की काम चालू आहे. तर ही वडवणी साईड आणि ही बीड साईड. तर अशी होती गोरक्षनाथ जे टेकडी तिथल्याच तिथं साईडलाच ब्रिज आहे मागच्या साईडला, आणि तिथं इलेक्ट्रिकचं म्हणजे रेल्वेचं काम आहे, तिथली ही अशी अपडेट आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.